babarao musale. रविवारचे कथावाचन भाग नववा. आजच्या कथेचे नाव भूक. मित्रहो, गेले दोन रविवार मी बाहेरगावी प्रवासात असल्यामुळे आपल्यासमोर येऊ शकलो नव्हतो. त्यामुळे आधी दिलगिरी व्यक्त करतो आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि कथा वाचनास प्रारंभ करतो. कथेचं नाव भूक. हॅलो हॅलो, जमादार दांदळे मोठमोठ्यानं ओरडून हॅलो हॅलो करत होते. याचं कारण गॅस नावानं याआधी आलेल्या नंबरवर <clears throat> चौथ्यांदा कॉल लावूनही पलीकडून काहीच प्रत्युत्तर येत नव्हतं. म्हणजे रिंग होत होती, मोबाईल उचलला जात होता, पण तिकडून कोणी प्रतिसाद देत नव्हतं. मात्र बारीक आवाजात कोणीतरी बोलत होतं. जमादार दांदळेंच्या हे लक्षात येत होतं की त्यांनी ज्या गॅसला मोबाईल लावला तो बाजूला दुसऱ्या कोणाशी तरी बोलत असावा, पण तो मोबाईलवर येत नव्हता. कोण गा हा तुझा गॅस, मोबाईल उचलत नाही? दांदळेसमोर आठव्या वर्गात शिकते म्हणणारी तालुक्यापासून दहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सोनवळची सायली ठाकरे बसलेली होती. तिला ते विचारित होते. त्यावर ती काहीच बोलली नाही. तिनं दांदळेंच्या हाताचा तिचा स्वतःचा मोबाईल घेतला आणि तिच्या मैत्रिणीचा वेगळा नंबर लावला. रिंग झाली, मोबाईल उचलला गेला. हॅलो शिल्पा, मी सायली बोलते. तिकडून आवाज आला, अगं सायली, तू कुठे आहेस? पोचलीस का पुण्याला? गजेंद्र सर तुझ्यासोबत आहेत का? शिल्पानं एकाच वेळी अनेक प्रश्न विचारले. ए पागल, मी म्हणते ते ध्यान देऊन ऐक. सायकलीनं त्या सायलीनं तिला झापलं. पण मग तिला काय सांगावं हेच तिला कळेना झालं. खरं तर गजेंद्र सरांबरोबर पळून पुण्याला जायचं हे शिल्पासमोरच समोरच सायलीनं ठरवलं होतं.
त्यानुसार आज रात्री दहाच्या लक्झरीनं तालुक्याच्या किंग्ज सर्कल नावाच्या हॉटेलसमोरच्या लक्झरी स्टॉपवरून ते दोघं पुण्याला जाणार होते. गजेंद्र सर शाळेत म्हणजे आडगावच्या हायस्कुलात गेल्या दोन वर्षांपासून शिक्षक म्हणून लागले होते. ते तिला हॉटेलसमोर येऊन भेटणार होते, पण त्याआधीच ही नसती भानगड निर्माण झाली. गदरे गजेंद्र सर आठव्या वर्गाला इंग्रजी शिकवीत. सायली गावातल्या शाळेत सातवा वर्ग पास झाल्यावर आठव्या वर्गासाठी अडगावच्या हायस्कुलात आली. शाळा उघडल्याचा पहिला दिवस. पहिल्याच पिरियडला गजेंद्र सर वर्गात आले. ओह, शाहरुख! सायली जरा मोठ्यानंच ओरडली. ते गजेंद्र सरांनी ऐकलं. त्यांचं तिच्याकडे लक्ष गेलं आणि ते सगळ्या वर्गातच ऐकू जाईल असे बोलले, वाव ऐश्वर्या! यावर सगळा वर्ग हास्य कोला कल्लोळात बुडाला. वास्तविक गजेंद्र सर ना शाहरुख खान सारखे होते ना सायली ऐश्वर्यासारखी. मात्र सायली तिच्या गावच्या इतर मुलींपेक्षा जरा एक्स्ट्रा होती. सिनेमा, सिनेमांचे हिरो हिरोईन, सिनेमांची गाणी हे तिचं वेड होतं. ती आई वडिलांची एकुलती एक असल्यानं जरा लाडकीच होती. सातव्या वर्गात असतानाच तिला तिच्या बाबानं गाणी वाजविता येणारा अँड्रॉइड घेऊन दिला होता. मोबाईल्समुळे ती तिच्या मैत्रिणीत अधिकच प्रिय झाली होती. तिच्या वयाच्या मानानं तिच्यात खूपच सेन्स होता. त्यामुळे तिच्या अंगी राहण्या बोलण्यातला अधिक आगाऊपणा होता. गावातल्या इतर मुलीत ती आकर्षक राही. तिच्यापेक्षा तिच्यापेक्षाच काय, सगळ्या गावातही तिच्या वर्गातली रमाकांत पाटलांची दीपाली सुंदर होती, हेमामालिनी सारखी, पण वागण्या बोलण्यात ती फार मागासलेली होती. मात्र सायलीचं पुढारलेपण आडगावच्या शाळेत पहिल्या दिवसापासूनच चर्चेचा नव्हे, मोबाईल शूटिंगचा विषय झालं. याची सुरुवातही सायलीनच सायलीनच केली. गजेंद्र सरांच्या पहिल्याच पिरियडला तिनं त्यांच्या अनेक छबी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात शूट केल्या होत्या आणि तिनं वर्ग चालू असताना गावच्या मैत्रिणींना दाखविल्याही. काहीतरी गडबड आहे हे गजेंद्र सरांच्या लक्षात आलं.
त्यांनी लक्ष ठेवून सो सोनाक्षी नावाच्या तिच्या गावातल्या मुलीवर झडप घातली. तिच्या हातातून मोबाईल घेतला, तो पाहिला आणि स्वतःचे फोटो पाहून ते थक्क झाले. रागावून तो त्यांनी आपल्या खिशात टाकला. पिरियड संपेपर्यंत त्यांनी सायलीला आणि सायलीनं त्यांना अगदी पापण्या लवू न देता शेकडो वेळा पाहिलं. पिरियड संपला. शिल्पाला घेऊन सायली सरांच्या मागेच बाहेर आली. सर प्लीज माझा मोबाईल द्या प्लीज. आणि त्यांनी ताकीद देत दिलाही. सायलीनं त्यांचा नंबर मागितला. ग गजेंद्र सरांना तिच्या धीटपणाचं कौतुक वाटलं. कशाला? त्यांनी विचारलं. द्या तर, तिनं आग्रह केला. दोनदा तीनदा तिने म्हटल्यावर त्यांनी दिला. तिनं सेव्ह केला गॅस या नावानं आणि त्यांना कॉल दिला. त्यांच्या मोबाईलची बेल झाली. प्लीज माझा नंबर सेव्ह करा साय या नावानं. साय, मग माझा कोणत्या नावानं तू सेव्ह केला? गॅस या नावानं सर. म्हणजे गॅस म्हणजे गजेंद्र सर. गजेंद्र सरांना तिच्या हुशारीची कमाल वाटली. हे सारं वरच्या वर्गातले पोरं पाहत होते. त्यातल्या एका टार्गटानं ते आपल्या मोबाईलमध्ये शूट केलं आणि आठ दिवसात ते शाळेतल्या गावगावच्या कित्येक पोरांच्या मोबाईलपर्यंत पोहोचलं. पोरात पोरीत या दोघांची चर्चा जोरात सुरू झाली. त्यात सायली आणि गजेंद्र सरांचं प्रत्यक्ष आणि मोबाईलवरून बोलणं, एकमेकांना मेसेज देणं सुरूच राहिलं. ही चर्चा शाळेतल्या इतर शिक्षकांपर्यंत पोहोचली. त्यातल्या ज्येष्ठ शिक्षकांनी गजेंद्र सरांना सावध केलं. त्यावर तुम्ही म्हणता तसं काहीच नाही अशी त्यांनी सारवासारव केली. तशीच गोष्ट सायलीच्या बाबतीतही झाली. गावातल्या मॅट्रिकमध्ये शिकणाऱ्या सरपंचाच्या निलेशच्या मोबाईलवर सायलीची सर बरोबरची क्लिप होती. निलेशच्या वर्गातल्या एकानं सायलीच्या बापाला ती दाखविली. ते तडक सरपंचाला जाऊन भेटले. त्यांच्या कानावरही ती गोष्ट घातली. वरून तुमच्या पोराले आवरा, नाही तर मला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागल रिपोर्ट द्यायले, अशी त्यांना धमकी वजा इशारा दिला. सायलीच्या बापानं ही गोष्ट तिच्या आईला सांगितली. तिनं ती मनातच ठेवायची तर गावभर केली. वरून सरपंचाचा निल्या माह्या सायलीले बदनाम करायला असंही म्हणू लागली. त्यातून सरपंचींचं अन तिचं जंगी भांडण झालं. या प्रकरणाची सगळ्या गावात चर्चा झाली. सायली आणि निलेश हेच गावातल्या सगळ्यांचे लक्ष झाले. तरी सायलीच्या बापानं एका शब्दानं सायलीला काहीच विचारलं नाही. त्यांचं म्हणणं, सरपंचाचा निल्या बदमाश. पुढे गावातल्या चर्चेत गजेंद्र सराचं नाव येऊ लागलं. त्याबाबत सायलीच्या आईनं सायलीला विचारलं तर तिनं थांग लागू दिला नाही. तुमची पोरगी मोबाईलनं वाया गेली. सायलीच्या आईच्या जवळच्या नात्यातल्या बायका म्हणू लागल्या, पण तिनं त्या बायांना शिव्या देऊन गप्प केलं. एक दिवस शाळेतून सायलीच्या बापाला शाळेत येऊन भेटा म्हणून हेडमास्तरांचा निरोप आला. ते गेले. हेडमास्तरांनी त्यांना सायलीबद्दल काळजी घ्या म्हटलं. आपला बाप हेडमास्तरांना भेटला ही बाब सायलीनं गजेंद्र सरांना एस एम एस करून सांगितली तर गजेंद्र सरांचं मैं हूं ना हे शाहरुख खान सारखं उत्तर. अन दोन दिवसानंतर त्या दोघांनी पुण्याला पळून जायचा प्लॅन केला. त्यानुसार सायली रात्री पावणे दहा वाजता हॉटेल किंग्ज सर्कल समोर आली. अंगात स्कर्ट मनीला घातलेली, पाठीवर शाळेची बॅग असलेली एकटी मुलगी पाहून हॉटेल समोरून जाणाऱ्या जमादार दांदळेंना शंका आली. त्यांनी तिची विचारपूस केली तर तिनं उत्तर दिलं, मी कामानिमित्त इथं आली होती. गावाकडे जाणारी सगळी वाहनं निघून गेली, मग मला काही सुचत नव्हतं म्हणून या हॉटेल पुढे आली. दांदळेंना ते खरं वाटेना, त्यांना वेगळीच शंका येत होती. दांदळे काही बोलणार तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. स्कर्टच्या खिशातून तिनं तो काढला आणि बंद केला. दांदळेंना शंका आली. त्यांनी तिला दरडावून विचारलं, तेव्हा मी एका जणासोबत पुण्याला पळून जात होती एवढं तिला कबूल करावं लागलं. प्रकरण गंभीर आहे हे खात्री वाटल्यावरून दांदळेंनी तिला पोलीस स्टेशनमध्ये आणलं. खूप प्रश्न विचारले.
ती काहीच बोलत नव्हती. शेवटी त्यांनी तिचा मोबाईल घेतला. मघाशी तिला कॉल करणाऱ्या गॅसला ते रिंग करू लागले. पुन्हा पुन्हा तो उचलल्या जात होता, पण तिकडून कोणी बोलत नव्हतं. शेवटी सायलीनं फोन घेऊन शिल्पाला लावला, पण तिच्याशी काय बोलावं तेच तिला कळेना. थोडा वेळ विचार करून ती म्हणाली, शिल्पा, माझ्या बाबाला कोणा हाती निरोप दे, मी तालुक्याच्या पोलीस स्टेशनमध्ये आहे, म्हणावं मला न्यायला या. फोन कट केला आणि दांदळेंना ती म्हणाली, काका मला आता खूप भूक लागली. ते ऐकून दांदळे चाट पडले. मनाशी म्हणाले, काय बदमाश काट्टी आहे, म्हणे भूक लागली, पण कोणती भूक? त्यांना प्रश्न पडला. मित्र हो, अलीकडच्या काळात ज्या घटना घडत आहेत त्या पाहता या कथेमध्ये जे सांगितलं आहे ते वास्तव आहे असं मला वाटते. आपणासही वाटेल, यात काही वेगळं नाही. तेव्हा ही कथा आपणास कशी वाटली हे आपण लिहिलेलंच आहे आणि बाकी जे सध्या लाईव्ह नाहीत तेही नंतर वाचणार आहेत. गायकवाड सर आहेत, विद्या बनाफर आहेत आणि बरेच जण आलेले आहेत. आमचा संजय मुसळेसुद्धा आहे. तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. पुन्हा एकदा नव्या वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढच्या रविवारी दहावा भाग घेऊन मी अशीच एखादी कथा आपल्यासमोर सादर करीन. तोपर्यंत मी आपणास विनम्र नमस्कार करतो. धन्यवाद.